सकाळी ऑफिसला जाता आता मी मूग आणि मटकी भिजत घालून गेलेली, तर त्याला ना आता पाणी काढून घेणार आहे मी त्यातलं आणि मोड आणण्यासाठी ठेवणार आहे. तर मोड आले की चांगलं लागतं कडधान्य, कुठलंही कडधान्य असो, मग त्याची टेस्ट अजून खूप चांगली लागते. मग तुम्ही भाजी करा किंवा अजून काही. तर मीठ करणार आहे, याचे अप्पे करायचा माझा विचार चालला आहे किंवा मग डोसे करायचा. भाजीसाठी असं काही फिक्स असं करून ठेवलेलं नाही आहे, नाश्त्यासाठी सकाळी होतील म्हणून मग मी हे भिजत घालून ठेवलेले आहेत आणि थोडेसे मोड आणण्यासाठी ठेवलेत. मूग आणि मटकी असे वेगवेगळे जर आपण भिजत घालून त्याची भाजी वगैरे करायला किंवा घेतली किंवा काही पदार्थ घेतला तर तो तेवढासा आवडीने खाल्ला जात नाही. तर मूग आणि मटकी एकत्र करून घातले तर तो पदार्थ खाल्ला जातो, म्हणून मूग आणि मटकी एकत्र भिजत घातली. आज मार्केटमधनं उद्याच्या गुरुवारची तयारी करण्यासाठी जे काही साहित्य लागणार होतं ते सगळं पूजेचं साहित्य घेऊन आलेली. आणि आज आठवणीने मी मार्केटमध्ये पहिली मात्र केळी शोधली आणि थोडीशी कच्ची केळी शोधली, पण ही केळी पण उद्या सकाळपर्यंत तयार होतीलच. याच्यापेक्षा पण कच्ची होती, पण मग ती खूप जास्त कच्ची होऊन जातील, लगेच खायला होणार नाही, म्हणून मग मी थोडीशी कच्ची, अगदी खूप जास्त अशी तयार अशी घेतली नव्हती. आज मी मार्केटमध्ये सर्वात आधी केळी आणि त्याचबरोबर जी पानांची जुडी असते ना ती शोधली, कारण तीच मला संध्याकाळी येईपर्यंत ना पाहिजे अशी मिळत नव्हती. संकष्टी आहे, गुरुवार आहे म्हणून केळीचं पान घेतलं आणि आज केळीचं पान दहा रुपयाने एक होतं. आणि आज ना ही बघा जुडी अगदी मला मोठी मिळाली, म्हणजे खूप मोठी मिळाली. गेल्या गुरुवारी पण मिळालेली, पण मोठी असली ना तरी त्याच्यात पानं एवढी जास्त नव्हती. पानं म्हणण्यापेक्षा जी आपण ज्या उद्देशाने आणतो, म्हणजे पाच प्रकारची आपल्याला पाच पानं मिळाली पाहिजे, ती या जुडीमध्ये नव्हती. फक्त थोडी थोडीशीच पानं होती, म्हणजे आंब्याची पानं जास्त आणि बाकीची पानं अशी दोन दोन तीन तीन वगैरे अशीच होती. मग गेल्या वेळेस पण मी फक्त आंब्याचीच पानं लावलेली, बाकीची पानं काहीच लावली नव्हती. तर आज जुडी मी बघूनच घेतली, थोडीशी मोठी अशी. आणि आज राणेरे रोडवर जी पुढे बसतात ना तिथून त्यांच्याकडनं घेतलेली. उद्या उपवास आहे, तर या उपवासासाठी पुस्तकामध्ये तर असं बऱ्याच वेळा लिहिलेलं आहे आणि बरेच जण म्हणतात देखील की केळी आणि दूध किंवा फळं आणि दूध तुम्ही घ्यावं. मी देखील तसंच घेते, पण पूर्ण दिवस काम करायचं असतो, सकाळी लवकर उठणं होतं, त्याच्यामुळे मग फक्त दूध आणि केळी किंवा उपवासाची फळं वगैरे खाण्यापेक्षा म्हणून मग मी असा काहीतरी नाश्ता करते. नाही तर पहिला मी असंच करायची, म्हणजे पूर्ण दूध किंवा केळी किंवा फळं वगैरे असं काही खायची. तर आज मी थोडेसे पाव किलो शिंगाडे आणले, पाव किलो रताळी आणली. रताळी ना खूप माती असते, तर सकाळी बराच वेळ जातो, म्हणून ती पाण्यात भिजत घालून मी आत्ताच वॉश करून ठेवणार आहे. आणि आज चाफा तर पन्नासला दहा होता, मग मी वीसला चार आणला.
खूप जास्त नाही घेतली. आणि फुलं माझ्याकडे होती आणलेली शेवंतीची वगैरे, जी पिवळ्या कलरची असतात, म्हणून मी फक्त गुलाबं घेतली. आणि गुलाबं आज तीस रुपये पाव किलोने मिळाली. माहिती नाही आज गुलाब थोडं कमी का होते. आणि आज मार्केटमध्ये ना फुलं तेवढी अशी चांगली नव्हती, म्हणजे जी मी गेल्या वेळेस आणलेली त्याच्यापेक्षा थोडीशी अशी म्हणजे कलरफुल पण फुलं नव्हती आणि एवढी काही अशी खूप जास्त फुलं पण नव्हती मार्केटमध्ये, पण फुलं स्वस्त होती, म्हणजे गेल्या वेळेसपेक्षा खूप खूप स्वस्त होती. उद्या देवीला वेणी मध्ये काहीतरी वेगळं असं करायचं आहे मला, तर त्याच्यासाठी अशा वेगवेगळ्या गोष्टी मी घेऊन आली आहे मार्केटमधनं. विड्याची पानं पण थोडीशी एक्स्ट्रा घेऊन आली, म्हणजे वेणीमध्ये आपण काहीतरी करता येईल. बघा वेणी पण मी आज वेगळी आणली. आणि उद्या आपल्याला ऑरेंज कलरची साडी म्हणजे भगव्या रंगाची साडी मी सा देवीला म्हणजे हे करणार आहे, तर त्याच्यासाठी म्हणून थोडंसं भगव्या कलरवर ग्रीन कलर, व्हाईट कलर किंवा येल्लो कलर नेहमीच असतो, तर म्हणून मग मी वेगळी आणली. आणि ही घरातल्या देवीसाठी येल्लोवाली एक आणली आणि ही पण आणली, म्हणजे कुठली पण मला कशीही जर वाटलं की ही घालावी किंवा ही घालावी तर मी तशी घालून घेते. फळं पण धुवून घेतली, म्हणजे सकाळी गडबड होत नाही कुठल्याही गोष्टीची. आणि कसं होतं आज ना फळं जी मी बघून घेतली ना तसं पानांची वगैरे फळं असतं, कारण मी चाफा पण घेते, तुम्हाला माहिती आहे बघा मी किती वेळा बोलली की असं पानं असलेलं जर घेतला ना तर दिसायला खूप छान दिसतो. आणि आज फळं खूप चांगली मिळाली मला. फक्त पेर जे होतं ते थोडंसं छोटं मिळालं, म्हणजे इतर फळांपेक्षा. तुम्हाला व्लॉगमध्ये आता कॅमेऱ्यामुळे थोडंसं मोठं वाटत असेल, पण ते साईजने खूपच छोटं होतं, ते फक्त मला थोडंसं मोठं हवं होतं. पण माझा प्रॉब्लेम हा होतो की मी संध्याकाळी साडेसात वाजता पोचते ना, तर तोपर्यंत बऱ्यापैकी सगळा अर्धा बाजार संपलेला असतो आणि जवळपास अर्धं मार्केट खाली झालेलं असतं. तर रताळं बघा खूप माती होती आणि ना मी अशीच धुवून घेते, कारण बऱ्याच वेळा काय होतं आपण सिंकमध्ये पण घेतो ना तर सगळी माती माती होऊन जाते. तर मी अशी पूर्ण ती व्यवस्थित क्लीन करून तिथल्या तिथे छान चोळून घेते, म्हणजे माती पण व्यवस्थित निघते. आणि काय होतं खूप जास्त पाणी वापरलं जातं जेव्हा आपण ती नळाखाली धुतो, माती जास्त आहे म्हणून, तर त्याच्यामुळे असं जर केलं आपण तर कमी पाणी देखील लागतं आणि ती क्लीन पण होतात पटकन.
नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला उद्याची तयारी बघायला मिळेल. ज्या ज्या गोष्टी मी पहिल्या गुरुवारी आणि दुसऱ्या गुरुवारी म्हणजे माझ्याकडनं नाही झाल्या त्या तिसऱ्या गुरुवारी करण्याचा प्रयत्न असतो माझा. म्हणजे जसं पहिल्या गुरुवारी मला केळी मी विसरून गेलेली, तर ती केळी मी आज आठवणीने घेतली. गेल्या वेळेस पण घेतलेली, पण आज आठवणीने मला अजून चांगली केळी मिळाली, म्हणजे थोडीशी कच्ची केळी मिळाली. नाही तर पिकलेली केळी ना पूर्ण एक दिवस ठेवून मग ती खूप पिकली जातात, म्हणून मग ते लक्षात ठेवून मी कच्चीच केळी शोधून मार्केटमधनं आणली. आणि जी पानं आपल्याला पाच प्रकारची पानं लागतात ना, ती पण मी बघून घेतली. आणि यावेळेस थोडीशी ज्या ह्या साईडला बसतात ना रानडे रोडच्या इकडे बायका, त्यांच्या इथून घेतली. कारण मी पहिल्या गुरुवारी घेतली ती आतमधून दादर मार्केटमधनं घेतलेली, मग ह्यावेळेस मी इथून घेतली तर छान मिळाली. पण कधी कधी मला असं वाटतं पानं बघून वाटत होते की अरे किती फांद्या तोडल्या गेल्या असतील. आता त्याच्यावर चिक्कूचे झाड बघितलं ना तर म्हणजे फांदे जी बघितली त्याच्यावर थोडे थोडे चिक्कू असे छोटे छोटे होतेच, म्हणजे ते जर झाडावर वाढले असते तर किती छान म्हणजे खायला एका फळाचा म्हणजे फळ मिळालं असतं आपल्याला. तर कधी कधी ह्या गोष्टी पण वाटतात असं सगळं बघून सुद्धा, पण आपण करतो पण आनंदाने ह्या गोष्टी. जेव्हा व्रत पूजा वगैरे असतात त्या वेळेस आपण ह्या गोष्टी करतो देखील. तर आज ना आपल्याला म्हणजे आपल्याला म्हणण्यापेक्षा म्हणजे तुमची आणि माझी एक मैत्रीण म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरची एक मैत्रीण आपल्याला भेटलेल्या. आणि आणि माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट असेल, तुम्ही मला जर कधी भेटलात असं कुठे रस्त्यात, ट्रेनमध्ये, येता जाणाऱ्या प्रवासामध्ये तर प्राजक्ता करूनच मला हाक मारा, कारण आवाज द्या, कारण तुम्ही मला अहो जाओ करू नका, कारण मी पण तुमच्यामधलीच आहे आणि तुमच्यासारखीच आहे. तर तुम्ही आप तुम्ही पण मला आपलेपणाने जर प्राजक्ता हाक मारलात ना मला खूप आवडेल. ज्या भेटलेल्या मॅम त्यांना म्हणजे त्यांनी पण असंच मला की अहो जाओ करत होतं, मी त्यांना तेच म्हटलं की मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, तुम्ही मला अहो जाओ करू नका, म्हणजे अरे तुरेच करा. आणि छान एक सेल्फी पण त्यांनी मला म्हणजे विचारलं की घेशील का. ही आमची दुसरी भेट होती, याच्या आधी पण आम्ही एकदा भेटलेलो, म्हणजे माझ्या मते गुरुवारच्या आधीच भेटलेलो, म्हणजे बुधवारच होता, पहिल्या गुरुवारी, पहिल्या गुरुवारची पूजा, हा म्हणजे बुधवारी भेटलेलो, पहिल्या बुधवारी. आणि त्यावेळेस पण त्या जिथून राहतात तिथून दादरला आलेल्या खरेदी करायला, म्हणजे बाजारात काही घ्यायला. आणि तेव्हा आम्हाला त्या दादरला मला उतरताना भेटलेलं, त्याच्यामुळे खूप जास्त असं बोलणं झालं नाही. आणि त्या एका वेगळ्या दिशेने गेल्या, मी वेगळ्या दिशेने. पण आज आमची पुन्हा एकदा मार्केटमध्येच भेट झाली. तर मॅम तुम्ही कमेंट करून सांगा मला की तुमचा पोस्ट म्हणजे जो आपण सेल्फी घेतलेला किंवा जो फोटो घेतलेला तर आपल्या कम्युनिटी पोस्टवर शेअर केला तर आवडेल का तुम्हाला? जर तुम्ही आजचा व्हिडिओ बघितला असेल तर मला नक्की कमेंट करा, म्हणजे मी आपल्या सगळ्यांबरोबर पण शेअर करेन तो व्हिडिओ. आणि मला तो शेअर करताना खूप आनंद देखील होईल की आपली जी भेट झालेली त्याची सगळ्यांना पण म्हणजे मला सांगायची आहे त्या फोटोमार्फत. तसं तर मी सांगतेच, पण फोटोमार्फत पण बघून एक खूप छान वाटेल सगळ्यांना. तर तुम्हाला चालणार असेल तर मला नक्की सांगा, म्हणजे मी आपला तो पोस्ट म्हणजे जी काही आपला फोटो होता तो कम्युनिटी पोस्टला नक्की शेअर करेन. तर आज थोडी अशीच धावपळ आहे, संकष्टी असेल तरी मला आज गाजरचा हलवा बनवायचा आहे, कारण मी आज खूप मोदक वगैरे नाही करणार, कारण माझी तयारी वगैरे सगळं करेपर्यंत उशीर होणार आहे. वेणी मला थोडीशी आज वेगळी काहीतरी करायची आहे. तर वेण्या मी बाहेर बघितल्या, पण जे आता विड्याच्या पानांचा खूप ट्रेंड निघाला आहे त्या पद्धतीची मला काहीतरी बघायची होती वेणी, पण तशा मला ना अशा मिळाल्या नाहीत, म्हणजे त्या कशा ऑर्डरप्रमाणे बनवून देतात असं मला कळलं. तर मी आज बघते तर ती जी विड्याची पानं मी एक्स्ट्रा आणलीत ना त्याने मलाच त्याच्यामध्ये काय करता येतं का ते बघायचं आहे. आणि पहिल्या दुसऱ्या गुरुवारी मी प्लेट्स वगैरे पाडायचे सकाळी ठेवलेलं, तर आज मी तसं करणार नाही, आत्ताच मी सगळं साडीचं करून ठेवणार आहे. आणि आज मला ना उद-, उद्या थोडी वेगळ्या प्रकारे साडी नेसवायची आहे, तर त्याच्यासाठी पण माझ्या डोक्यात थोडासा विचार चाललाय. तर आता मी थोडंसं ट्रायल पण करणार की कशा पद्धतीने आपण साडी नेसवू शकू, म्हणजे साडीसारखं मला नेसवायचं आहे. तर बघू, आ, जसं जर आजच्या व्लॉगमध्ये, अ, तुम्हाला दाखवायला मिळालं तर मला मी दाखवेन, कारण आजचा व्लॉग पण मी स्वीट अँड सिम्पल ठेवणार आहे, लवकरच, अ, म्हणजे, अ, थोडक्यात ठेवणार आहे, कारण खूप घाई पण आहे माझी. अजून मला कुकर पण लावला नाही मी, हे जे सामान आणलं त्याच्यातच माझा वेळ गेला आणि ऑलरेडी मला खूप उशीर झालेला, म्हणजे जवळपास मला पावणे आठ वाजलेले आज स्टेशन म्हणजे दादरवरनं यायला, कारण खूप प्रचंड गर्दी होती आणि एवढ्या सगळ्या गर्दीत सगळं घेऊन निघायचं म्हणजे खूप अजून गर्दी. तरी पण ना मी बऱ्यापैकी फुलं वगैरे माझ्याकडे आणलेल्या होत्या, ज्या गोष्टी नव्हत्या त्याच गोष्टी मी फक्त घेऊन आली, तरी पण उशीर झाला. पण जेवण वगैरे तर आहे, सकाळची पण, अ, तयारी आहे. चला आपण सुरुवात करूया आता व्लॉगला पुढे.
तर आता जी जुडी आणलेली ना ती मी ओपन करून बघते, कारण एवढी मोठी जुडी आहे आणि त्याच्यामध्ये काय काय पानं आहेत ती सगळी मला बघायची होती, म्हणून ओपन करून घेते. आणि तुम्ही कशा प्रकारे पानं वापरता, म्हणजे कुठली पानं वापरता मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा मी काही काय केलं पाहिजे याच्यासाठी तुमच्याकडे काही सजेशन असेल माझ्यासाठी तर मला नक्की कमेंट करून सांगा. बघा तुळस होती याच्यामध्ये, त्याचबरोबर दुर्वा देखील होता थोडासा, तर तुम्ही फक्त नीट करून घेतला, कारण दुर्वा जो होता थोडासा सुकलेला होता काही काही याच्यामध्ये, तर तो व्यवस्थित क्लीन करून घेतला. आणि पानांमध्ये बघा समोरच हे जे पहिलं आहे ते चिक्कूचं पण आहे बघा, तर छोटे छोटे चिक्कू आहे. जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं की याच्यावरती जे छोटे छोटे चिक्कू होते, जर आपण म्हणजे झाडावर मोठे झाले असते तर खायचा आनंद वेगळाच होता. आमच्या गावी असं चिक्कूचं झाड खूप छान होतं आणि त्याला अजून चिक्कू आता येतात की नाही मला तेवढेच माहिती नाही, पण अगोदर तर पूर्वी खूप असे चिक्कू यायचे मोठे मोठे आणि खूप चवीला खूप सुंदर लागायचे. आता जाणं होत नाही त्याच्यामुळे तेवढं काही माहिती नाही आहे. हे पेरूचं आहे, पेरूचं पान पण व्यवस्थित होतं बघा, फक्त खालची जी दोन पानं खराब होती थोडीशी ती मी काढून टाकली. त्याच्यानंतर हे फणसाचं आहे असं मला वाटतं, ॲक्च्युली फणस आणि वडस वडाच्या झाडाच्या पानांमध्ये मी थोडी कन्फ्यूज झाली, पण हे फणसाचं आहे. त्याच्यानंतर पहिलं आपण बघितलं ते पेरू, त्याच्यानंतर फणस, त्याच्यानंतर हे हे उंबर आहे वाटतं, हां उंबर असेल, पण मी कुठे चुकत असेल तर मला नक्की सांगा. हे आपला आंब्याचा डाळ आहे आणि हा खूप मोठा होता, याच्यातली पानं मी खालची जी होती ती वेगवेगळी काढून घेतली. तर आता ती वेणीमध्ये वापरायची की विड्याची पानं वापरू ते मी आता थोडासा विचार करते. बघा ही वडाची पानं आहेत आणि ती पण मोठी आहेत, पण ती फक्त चारच पानं होती, खूप मोठी नव्हती, एका ह्याला फक्त चारच पानं होती. तर हे फक्त मला बघून घ्यायचं होतं आणि मी आता ही धुवून वगैरे सुकवून ठेवून देणार फ्रीजमध्ये, म्हणजे सकाळी घाई होणार नाही. थोडीशी भेंडी आणलेली आणि उद्या सकाळी ना मला माझा तर उपवास आहे पण सचिनसाठी तर काहीतरी करावं लागेल, म्हणून मग भेंडी मी जी होती ती मी आता बारीक चॉप करून फ्राय करून ठेवणार, म्हणजे सकाळी फक्त ती कांदा टमॅटोवर परतली की ती भाजी पटकन होईल. कारण ही अशी भाजी आहे की जी आत्ता थोडंसं प्रिपरेशन करून घेतलं म्हणजे तेवढा पण जास्त वेळ लागणार नाही, फक्त काही कापायला वेळ लागेल.
आणि जसं मी जी फ्राय करायला ठेवते ती पण एका पॅनमध्ये आपण साईडला टाकून ठेवली की त्याला पण वेळ लागत नाही, म्हणजे ते करता करता आपण एका साईडला आपली दुसरी कामं करू शकतो. आज भाजीमध्ये मी विचार केलेला फक्त पनीरची भाजी जी पटकन होईल. आणि कधी कधी काय होतं, वेगवेगळ्या भाज्या करण्यापेक्षा एकच अशी छान सिंपल अशी आणि ग्रेव्हीवाली भाजी पण होते पनीरची. तर बघा इथे थोडीशी लसूण घेतली मी, थोडा कांदा घेतला आहे आणि याच्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे टाकलेले आहेत मी. आणि याच्यामध्ये मी एक टमॅटो टाकणार आहे. हे सगळं छान असं तेलावर परतून घ्यायचं, म्हणजे छान असं शिजलं पाहिजे. मी याच्यामध्ये आल्याचा वापर करणार नाही आहे, मला आलं तेवढं असं जास्त नाही वाप म्हणजे आवडत नाही. ॲक्च्युली आलं आणि लसूण मी फार कमी वापरते कुठल्याही भाज्यांमध्ये जेव्हा करते तेव्हा, म्हणजे अशा ग्रेव्हीच्या भाज्या असतात तेव्हा किंवा वाटपाच्या भाज्या असतात तेव्हा कधी कधी टाकते, कधी कधी नाही वापरत मी याच्यामध्ये. तर आता हे छान शिजलं आहे बघा. आता हे मस्तपैकी थंड करून आपण घ्यायचं आणि थंड करून मग आपण हे मिक्सरमधनं याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर आता त्याच पॅनमध्ये मी फोडणी टाकणार आहे. थोडंसं तूप घेतलं आहे, थोडंसं तेल घेतलं आहे आणि याच्यामध्ये फोडणीसाठी थोडीशी दालचिनी टाकलेली, थोडंसं जिरं टाकलेलं आहे. तुम्हाला जसे मसाले हवे असतील तसे तुम्ही याच्यामध्ये मसाले वापरू शकता. तमालपत्र वगैरे तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. बेसिक मसाले घेतलेत मी, थोडीशी धना पावडर घेतली, थोडीशी जिरा पावडर घेतली, थोडीशी आपली लाल मिरची घेतलेली आहे, हळद घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मसाला परतून घ्यायचा आणि जी आपण ग्रेव्ही टाकलेली ती पण म्हणजे वाटून घेतलेली ती पण याच्यामध्ये ओतून घ्यायची. थोडंसं पाणी टाकायचं, जेवढं आपल्याला पातळ हवं असेल किंवा घट्ट हवं असेल त्याप्रमाणे थोडंसं पाणी ओतून घ्या. छानपैकी त्याला उकळ आली की मग आपण याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकायचे. पनीर पण मी काही भाजून वगैरे घेत नाही किंवा शॅलो फ्राय करून पण मी घेत नाही. म्हणजे आपलं कच्चं असतं, म्हणजे जसं आपण मिळतं मार्केटमध्ये तसंच याच्यामध्ये ठेवते आणि तेच खायला ना सॉफ्ट पनीर खूप चांगलं लागतं. थोडेसे मटार मी बॉईल करून घेतलेले कुकरला, तर ते पण टाकले, कारण भाताचा कुकर लावला मी, त्याच्यामध्ये मी थोडेसे वरती मटारचे दाणे पण ठेवलेले. ते सगळं झालं की एक पाच ते सात मिनटात याला उकळी येते आणि पाच ते सात मिनटाची उकळी आल्यानंतर याच्यामध्ये छानपैकी वरती कसुरी मेथी कुस्करून टाकायची आणि आपली छान अशी पनीर मसाल्याची भाजी झटपट तयार होते. आज मी तुम्हाला खूप जास्त असं काही किचनचा व्लॉग शेअर नाही केला आहे. आज पूजेची गडबड असल्यामुळे हेच सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कारण पनीरच्या रेसिपीसाठी पण मला बरेच दिवस रिक्वेस्ट येत होती की ताई पनीरची भाजी दाखव किंवा पनीरच्या वेगवेगळ्या काही भाज्या करता येतील तर दाखव. आणि पनीरच्या भाज्या तशाही करायला खूप इझी असतात. तुम्ही पनीर बुर्जी करा किंवा पनीर मसाला करा किंवा पनीरची अशी कुठलीही ग्रेव्ही भाजी करा, अगदी सोप्या असतात की ज्याच्यामध्ये आपला बराचसा वेळ वाचत असतो. तर हे करता करता एका साईडला मी भेंडी ठेवलेली, ती पण माझी एका साईडची भेंडी बघा परतून झालेली आहे आणि ही एका माणसासाठी खूप इनफ आहे आणि पटकन होईल माझी सकाळची भाजी.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, कारण खूप उशीर झाला. आज अकरा वाजलेत मला ब्लॉग एंड करता करता, कारण बाकीची कामं पण होती. आणि आज थोडासा स्वीट अँड सिम्पल आणि छोटा ब्लॉग तुमच्याबरोबर म्हणजे मी शेअर केला आहे. बऱ्याच दिवसानंतर आज छोटा ब्लॉग तुमच्याबरोबर येईल, नाहीतर मग म्हणजे वीस मिनिटाचा तरी मी पंधरा ते वीस मिनिटाचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते. कारण मला सुरुवातीपासून खूप कमेंट आहेत की ताई तुझा ब्लॉग जो आहे, मी सुरुवातीला दहा मिनिटाचाच व्हिडिओ बनवायची, दहा ते अकरा मिनिटं, जास्तीत जास्त बारा मिनिटाचे. मग नंतर तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्ट यायला लागल्या की ताई थोडासा व्हिडिओ मोठा कर, मोठा कर. त्याच्यानंतर मी मोठाच करते आणि आत्ता आजचा ब्लॉग खरंच उशीर झाल्यामुळे मी एंड करते. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटेन, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.